ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून नफा मिळवण्याच्या दृष्टीनं सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे उत्तम कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत आणि 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे हे ठरवण्यासाठी प्रॉपरली आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली पूर्ण अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु मित्रांनो, तो अभ्यास करण्यासाठी सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीत रक्कम गुंतवावी की न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळत असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 79 नंबरची कंपनी असलेली गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर त्या कंपनीत गुंतवणूक करावी की न करावी याचा एक आत्मविश्वास तुम्हाला प्राप्त होईल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे गेल. आणि गेल ही कंपनी मित्रांनो गॅस डिस्ट्रीब्युशन ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, गेल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Adani total gas, IGL, Gujarat gas, Mahanagar gas, Refex India, national oxygen, Bhagwati oxygen, मित्रांनो, गेल ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत, तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय मित्रांनो, तर त्या शेअरची आजची किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 14 नोव्हेंबर 2025 आणि आज गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स 183 रुपये 41 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. म्हणजे त्याची आजची करंट व्हॅल्यू 183 रुपये 41 पैसे आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात एका शेअरची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात त्या शेअरची कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, गेल ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 213 रुपये 40 पैसे व 52 वीक लो किंमत आहे 150 रुपये 52 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स 122 रुपये 90 पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स 61 रुपये 80 पैसे ह्या कमीत कमी किमतीला मिळत होता. मित्रांनो, <clears throat> किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास ती 47 रुपये होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय मित्रांनो, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. मित्रांनो, गेल ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,20,593 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही कंपनी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील सुमारे 79 नंबरची कंपनी आहे.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, गेल ह्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा बघितल्यास 2025 साली गेल ह्या कंपनीला 10,959 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली तो 8,220 करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 4,047 करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 10,541 करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 4,428 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात जे शेअर्स आहेत ते शेअर्स ऑलरेडी आत्ता सध्या कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, गेल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा गेल ह्या कंपनीत सुमारे 51.52% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा गेल ह्या कंपनीत सुमारे 27.30% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा गेल ह्या कंपनीत 13.62% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, गेल ह्या कंपनीला 2021 साली 4,428 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी बऱ्यापैकी वाढत वाढत 2025 साली 10,959 करोड रुपये झालेला आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर या कंपनीला मागील 5 वर्षात सतत भरघोस आणि वाढता नफा झालेला आहे. त्यामुळेच गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 122 रुपये 90 पैशाला, 5 वर्षापूर्वी 61 रुपये 80 पैशाला, 10 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 47 रुपयाला मिळत होता, तोच गेल ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 183 रुपये 41 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजे थोडक्यात काय, तर गेल ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 122 रुपये 90 पैसे. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आपण आता अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर गेल ह्या कंपनीत गुंतवलेले म्हणजे 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 122 रुपये 90 पैसे, 5 वर्षापूर्वी गुंतवलेले 61 रुपये 80 पैसे, 10 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजे 47 रुपये जे गुंतवलेले होते ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला 183 रुपये झालेले आहेत. म्हणजेच काय, तर गेल ह्या कंपनीत लमसममध्ये 10 वर्षापूर्वी 47 रुपये गुंतवलेले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 183 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, म्हणजेच ह्या कंपनीला जवळजवळ 3.89 पट म्हणजे जवळजवळ 4 पट नफा दिलेला आहे. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते, किती पट नफा झाला असता, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, गेल ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वी गुंतवलेल्या 47 रुपयाचे आत्ता 183 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की गेल ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर, म्हणजेच त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 51.52% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. तर गेल या कंपनीत ते 51.52% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की गेल ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%पेक्षा अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी तिच्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग, जागतिक मंदी, निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या ह्या कोणत्याही कारणाने 52 वीक हायपासून उत्तम असूनसुद्धा त्या कंपनीचा शेअर जर खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी अतिशय सुवर्ण संधी असते. कारण की मित्रांनो, जागतिक परिस्थिती निवळेल, अफवा अफवा मिटतील तेव्हा त्या कंपनीचा शेअर्स जो 52 वीक हायपासून खाली आलेला असतो तो पुन्हा 52 वीक हायवर जाऊन अजून नवीन नवीन उच्चांक दाखवत असतो. तर ती जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून उत्तम कंपनीचा शेअर्स खाली येतो तर ती गुंतवणुकीसाठी अतिशय सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, गेल ह्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून सध्या कोणत्याही कारणाने जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा आपल्या ऐपतीनुसार बचतीतील रकमेतून गेल ह्या कंपनीची 52 वीक हायपासून खाली येईल तशी तशी टप्प्याने शेअर्स खरेदी करण्यास वार्षिक विश्लेषणानुसार सध्या कोणतीही हरकत नाही. गेल ही कंपनी सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी गेल ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर्स निवडण्यासाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.